माणसाचा जीव हा पाण्याचा बुडबुडा आहे, जिवंत भरलेला पण शेवटी रिकामा घडा आहे. नको करू गर्वाची भाषा, आहे गर्वाचे घर खाली. नाशिवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. नाशिवंत हा देह मानवा जाईल धरती खाली, धरती खाली माती खाली, धरती खाली माती खाली. नको करू गर्वाची भाषा, आहे गर्वाचे घर खाली. नाशिवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. नाशिवंत हा देह मानवा जाईल धरती खाली, धरती खाली माती खाली, धरती खाली माती खाली. माती म्हणे कुंभाराला, किती तुडवशील सांग रे मजला. एक दिस असाच येईल, मातीमध्ये गाडीन मी तुझला. बंगला अन गाडी माडी येथेच राहणार आहे रे. मेल्यावर मानसा तू मातीमध्ये जाणार आहे रे. भल्या भल्या त्या बलवानाच्या देहाची माती झाली. नाशिवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. नाशिवंत हा देह मानवा जाईल धरती खाली, धरती खाली माती खाली, धरती खाली माती खाली. म्हणे लाकूड सुताराला, किती तू रांगशील मजला. एक दिस असाच येईल, मीच जाळीन अग्नीमध्ये तुझला. आला जन्मास तेव्हा पाळणा तो लाकडाचा रे. शाळेत गेला तेव्हा पाटीफळा तो लाकडाचा रे. जळताना त्या शरणावर लाकडे तुझ्यावर घाली. नाशिवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. नाशिवंत हा देह मानवा जाईल धरती खाली, धरती खाली माती खाली, धरती खाली माती खाली. मृत्यू अटळ आहे रे, कुणास कळणार नाही. कधी येईल रे मृत्यू कोणास कळणार नाही. आला जन्मास तो शेवटी मरणार आहे रे. मेल्यावर कीर्ती रूपाने अमर तो ठरणार आहे रे.
कालिदासा तुझ्या जीवाचा खरा तूच आहे रे वाली. नाशिवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. नाशिवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. धरती खाली माती खाली, धरती खाली माती खाली. नको करू गर्वाची भाषा, आहे गर्वाचे घर खाली. नाशिवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. नाशिवंत हा देह मानवा जाईल धरती खाली. धरती खाली माती खाली, धरती खाली माती खाली.